बघा, एक्स वर्ग अधिक एक्स वजा 72 या राशीचे अवयव कोणते असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्न वर्ग समीकरणे या घटकावर आधारित सोडवत असताना विशेष काळजी अशी की वर्गपदाचा सहगुणक आणि ही स्थिर पदे यांचा गुणाकार. इथं वर्गपदाचा सहगुणक दिसत जरी नसला तरी 1 आहे, लक्ष द्या. याचा अर्थ 1 आणि स्थिरपदी वजा 72 यांचा प्राप्त होणारा जो गुणाकार आहे या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या या सहगुणका एवढी यावी. म्हणजे कसे पाडायचे ते अवयव, तर अधिक 9 वजा 8 या पद्धतीनं आम्ही ते अवयव पाडू शकतो. बघा, अधिक गुणिला वजा वजा आणि 9 8 72. विचार जर केला तर अधिक 9 वजा 8 ही सांख्यिक क्रिया हे दर्शवते की याची गोळाबेरीज काय, तर अधिक 1. लक्षात घ्या, 1 म्हणजे हे 1 आहे, 1 यक्स. लक्षात घ्या, मांडणी करत असताना कशी करायची, यक्स वर्ग अधिक यक्स वजा 72 म्हणजे यक्स वर्ग अधिक 9 यक्स वजा 8 यक्स वजा 72. आता तुमच्या लक्षात येईल ते हे एक कसे, 9 एक्स अधिक 9 एक्स वजा 8 एक्स, याचा अर्थ 9 एक्स मधून हे 8 एक्स वजा करा, 1 एक्स उरतो. मग आता हे 1 एक्स उरला का नाही, म्हणजे या पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी, ही इथं विशेष काळजी घेणे. आता इथं दोन राशी बनतात लेकरांनो, ही एक आणि ही दुसरी. याच्यामध्ये कॉमन एक्स काढा, जसं की कॉमन एक्स कंसामध्ये एक्स अधिक 9, अर्थ तोच आहे, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह एक्स गुणिला 9 9 एक्स. आता इथं वजा 8 कंसा बाहेर घ्या, कंसात एक्स अधिक 9, म्हणजे अर्थ तोच, वजा 8 गुणिला एक्स वजा 8 एक्स वजा गुणिला अधिक वजा आणि 8 9 72. आता एक्स अधिक 9 या एक्सला गुणिला सोबत हेच एक्स अधिक 9 या वजा 8ला सुद्धा गुणिला आहे. म्हणून कंसातील एक्स अधिक 9 आम्ही कॉमन घेतले पाहिजे, कंसा बाहेरील पद कंसामध्ये टाकली पाहिजे. हे ते अवयव या राशीचे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला गणिताचा जास्तीत जास्त सराव होईल आणि गणित हा विषय सोपा बनेल, सोपा वाटेल. ओके. वर्ग समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.